नागपुरात तज्ज्ञ मार्गदर्शकांद्वारे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मतमोजणीबाबत प्रशिक्षण, जिल्हाधिकाऱ्यांनीही दिल्या सूचना. मतमोजणीसाठी चंद्रपूर जिल्हा प्रशासन सज्ज, मतमोजणी केंद्रावरची तयारी अंतिम टप्प्यात. धुळ्यातील मतदान केंद्रावरील तयारी अंतिम टप्प्यात, मतमोजणी निरीक्षकांनी केली मतमोजणी केंद्राची पाहणी. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात उद्या मतमोजणी, जिल्ह्यात आज प्रशासनाकडून मतमोजणीची रंगीत तालीम. अखेर जम्बो ब्लॉक संपुष्टात, फलाट क्रमांक 10 आणि 11 वरून 24 डब्यांच्या रेल्वे गाड्या धावणार. शिर्डीत झळकले सुजय विखेंचे बॅनर्स, बॅनर्सवर सुजय विखे फिक्स खासदार म्हणून उल्लेख. नागपुरासह विदर्भात पावसाची शक्यता, पुढच्या 48 तासात मान्सूनपूर्व सरी बरसण्याची शक्यता, तर उन्हाचा पारा कमी झाल्यानं नागरिकांना दिलासा. राजधानीमध्ये पाणी टंचाईची समस्या तीव्र, अनेक भागात टँकरद्वारे पाणीपुरवठा, पाणी भरण्यासाठी लोकांच्या लांबच लांब रांगा. राजधानीतील अनेक भागांवर जलसंकट, नागरिक दैनंदिन वापरासाठी सुद्धा प्लास्टिकच्या डब्यात गोळा करतायत पाणी. 12 राज्यांमध्ये उष्णतेची लाट कायम, तापमानाचा पारा वाढण्याची शक्यता, नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन. नेट परीक्षेचं वेळापत्रक प्रसिद्ध, येत्या 18 जूनला होणार परीक्षा, 2 सत्रात होणार परीक्षा. धाराशिव जिल्ह्यातील धरणं आटली, पाण्याअभावी शेतकऱ्यांनी उसावर फिरवला नांगर. जालन्यात रात्री विनाकारण फिरणाऱ्या 15 ते 20 टवाळखोरांना पोलिसांनी घेतलं ताब्यात, अत्यावश्यक सेवा वगळता रात्री 10 नंतर न फिरण्याचं पोलिसांचं आवाहन. गोंदियात शासनाचं 32 लाख क्विंटल धान खराब होण्याच्या मार्गावर, अद्यापही धानाची उचल नाही. सुट्ट्यांच्या अखेरच्या टप्प्यात तुळजापूर भाविकांनी गजबजलं, मात्र मंदिरात सावलीची सोय नसल्यानं भाविकांना भर उन्हात उभं राहून दर्शन घेण्याची वेळ. मुक्ताईनगरमध्ये संत आदिशक्ती मुक्ताबाईंचा समाधी सोहळा, सोहळ्यानिमित्तानं 160 किलो आंब्याची आरास. सोलापूरच्या सिद्धरामेश्वरांसाठी आंब्याची आरास, मंदिराच्या गर्भगृहात 21 डझन आंब्यांची सजावट, दर्शनासाठी भाविकांची गर्दी. आणि मध्य प्रदेशच्या राजगडमध्ये ट्रॅक्टर ट्रॉलीचा भीषण अपघातात 13 जणांचा मृत्यू, 40 जण जखमी.